पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्षपदी आनंद बोर्डे, जयदीपभाई कवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील शेकडो कार्यकर्त्यांनी यावेळी केला प्रवेश. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर येथील सुभेदारी विश्रामगृह येथे पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, युवा नेते तथा लघु उद्योग विकास महामंडळ उपाध्यक्ष राज्यमंत्री दर्जा भाई जयदीप कवाडे व महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष चरणदास इंगोले यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेल्या चिंतन बैठकीत लॉंग मार्च मार्च प्रणेते माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांचे हात बळकट करण्यासाठी शहरातील असंख्य महिला पुरुष कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. या चिंतन बैठकीस मराठवाडा प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक गौतम मुंडे, मराठवाडा उपाध्यक्ष दशरथ अडसूळ, राज्य कार्यकारिणी सदस्य शेषराव सातपुते, मराठवाडा संघटक रामदास लोखंडे, सिद्धार्थ नेतने, युवा जिल्हाध्यक्ष शरद काकडे, राज्य संघटक कपिल लिंगायत, जालना जिल्हाध्यक्ष राजेंद्र हिवाळे, पक्षाचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा महासचिव राजू जाधव, विदर्भ युवा अध्यक्ष पलश, वैजापूर तालुकाध्यक्ष सिद्धार्थ त्रिभुवन, पैठण तालुकाध्यक्ष संजय खडसन, तालुका उपाध्यक्ष कैलास बर्फ यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी युवा नेते भाई जयदीप कवाडे यांनी आनंद बोर्डे यांची छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करत असल्याची घोषणा केली. कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश मोठ्या उत्साहात व मोठ्या प्रमाणात पार पडला. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.